मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दाता, तुम्ही ऐकता माझं. मंडळी, बच्चु कडू आणि मनोज जरांगेपाटील यांच्यामध्ये आता तू तू मै मै होतो आहे आणि त्यामुळे राज्यातील दोन आंदोलक म्हणजे विदर्भामधून बच्चु कडू तर मराठवाड्यामधला एक प्रख्यात आंदोलक मनोज जरांगें, या दोन आंदोलकांमध्ये जो अलीकडे आता वाद सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मनोज जरांगेची जी भूमिका आहे ती अगदी सरळ सरळची भूमिका आहे. मनोज जरांगेंच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की त्यांचे जेवढे आंदोलन असतील त्यांचे आपल्या सोबत असणाऱ्या सवंगड्यांना विश्वासात घेऊन केलेले निर्णय. ते दुसरीकडे बच्चु कडू यांनी केलेले हे जे काही आंदोलन आणि त्याच्यातून केलेली ते करत असलेली तडजोड हे खऱ्या अर्थानं मनोज जरांगेंच्या म्हणजे मनोज जरांगेंना पचणार नाही असं वाटते. तरी पण यावेळेस काय झालं मंडळी, नागपुरात म्हणजे उपराजधानीत आंदोलन करायचं, देवेंद्र फडणवीसांचं त्या ती जन्मभूमी कर्मभूमी तिथे आंदोलन करायचं आणि आपल्याकडे बोटावर मोजता येईल एवढे कार्यकर्ते घेऊन माजी आमदार बच्चू कडूंनी शेतकऱ्याचं आंदोलन सुरू केलं. मतदारसंघातून निघाल्यानंतर निघताना जवळपास शंभर दोनशे कार्यकर्त्यांना घेऊन निघालेला हा बच्चु कडू पुढे पुढे आपल्याला आंदोलनासाठी लोकांची गरज पडेल, तिथे डोके मोडल्या जातात, डोके लागतील, आंदोलक लागतील म्हणून अनेकांना त्यांनी मग वेळोवेळी साथ दिली, साथ घातली. मग ते रविकांत तुपकर असतील, प्रशांत डिक्कर असतील बुलढाण्याकडचे, किंवा इतर शेतकरी संघटनेचे नेते असतील रघुनाथ दादापासून वगैरे. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वात मोठं बळ ज्याच्याकडे आहे, सर्वात मोठी सेना ज्याच्याकडे आहे किंवा ज्याचा फार मोठा राब आहे प्रशासनावर, की जो आपल्या बाजूला नुसतं उभा आहे असं माहीत पडल्याबरोबर प्रशासन म्हणजे अगदी प्रशासनाची पंचायत होईल असं व्यक्तिमत्व जर कोण असेल महाराष्ट्र राज्यामध्ये तर ते मनोज जरांगें. आणि मग अशा सर्वांचं पाठबळ घेत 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 नागपुरापर्यंत बच्चूंचा हा ताफा पोचला आणि तिथं गेल्यानंतर आपण मनोज जरांगें किंवा इतरांनी किंवा पंजाबच्या शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन आणि त्यासारखं आपल्याला आंदोलन इथं करायचं अशी गगनभेदी भूमिका केली. पण तिथे गेल्यानंतर त्याचं पाणी झालं. मध्यंतरी आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये पातुर्डा या गावामध्ये बच्चु कडू यांची सभा प्रशांत डिक्कर यांनी ठेवली. त्या ठिकाणी तर बच्चू कडूंनी आमदारांना मारा कापा इथपर्यंत वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत आल्या गेलं. कधी काळी विधानसभेमध्ये आमदार असणाऱ्या या व्यक्तींनी आमदारांना कापा, आमदारांना मारा, आमदारांच्या घरावर मोर्चे करा किंवा त्यांच्यावर हल्ले करा अशा पद्धतीचं हे बोलणं त्यावेळेस अनेकांना पचलं नाही, पटलं नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा इतर शेतकरी संघटना ज्या राज्यात आहेत त्यांच्यातल्या बऱ्याच लोकांना, बऱ्याच कार्यकर्त्यांना बच्चूंचं हे असं वारेमाप किंवा बेताल बोलणं आवडलेलं नाही. तरी पण तो शेतकऱ्याचा संताप आहे, शेतकऱ्याच्या मुलाचा संताप आहे, तो त्यांनी व्यक्त केला वगैरे वगैरे असं करून अनेकांनी ते त्या विषयाला बगल दिली. मग नागपुरात पोहोचल्यावर बच्चू कडूंना जे काही परिस्थितीला सामोरं जावं लागलं, म्हणजे निसर्गाने जर बच्चू कडूंना कुठंच साथ दिली नाही. आंदोलनामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होता आणि जिथे आंदोलनस्थळी पोहोचल्याबरोबर पोहोचण्याच्या अगोदर एक दोन दिवस बरं वाटलं आणि शेवटी ज्यावेळेस काहीतरी आता निर्णायक भूमिका घ्यावी लागेल त्याच वेळेस नियतीला ते मंजूर नव्हतं आणि धोधो पाऊस पडला, जेणेकरून बच्चू कडू जवळचे असलेले सर्व कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने आपापल्याकडे निघून गेले आणि त्यामुळे आपल्याकडे राहिलं काय? अशी परिस्थिती असताना बच्चु कडू आणि जे काही निवडक त्यांचे सह सहयोगी होते त्यांनी मग काहीतरी निर्णय घेतला आणि मग सरकारने त्यांना जे बोलावणं केलेलं होतं त्यानुसार बच्चू कडूंनी सांगितलं की हो आम्ही मुंबईत येतो आणि मग मुंबईत गेले आणि इथे काही शे दोनशे कार्यकर्त्यांना घेऊन मग ते रविकांत तुपकर आपले हे असतील आमचे दिक्कर वगैरे यांनी तिथे भाषणबाज्या केल्या, कार्यकर्त्यांना टिकून ठेवलं की नागपूर मुंबईहून येईपर्यंत काहीतरी आपला माहोल तिथं असला पाहिजे. सरकारने जेव्हा किंवा कोर्टाने जेव्हा बच्चू कडूंना ती जागा सोडायला सांगितली आणि जर तुम्ही सोडत असाल तर तुमच्या कार्यकर्त्यांना वर गुन्हे दाखल होतील असं जेव्हा सांगितलं गेलं तेव्हा बच्चू कडूंचे कार्यकर्ते प्रत्येकाने आपापला आसरा घेतला आणि त्यावर मग तिथे अजूनही पंचायत झाली. आणि अशा परिस्थितीत बच्चूंना असं वाटलं की आता काहीतरी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, सरकारनं जर बोलावलं आहे, त्यामुळे तिथं जाऊन बच्चू कडूंनी ते आपलं काय गराण आहे किंवा कोणत्या मागण्या आहेत त्या मांडल्या. त्यावर मुख्यमंत्र्यांनी अगदी टाईट पद्धतीने टाईट पद्धतीने या शेतकरी नेत्यांना टाईट केलेलं होतं, टाईट केलं. बऱ्याच वेळा असं वाटत होतं यांचा वाद बाहेर निघते काय, पण सरकारपेक्षाही आंदोलकांची गोची तिथं झालेली होती. आपण जर इथून आता हे काही तोडून जातो तर तिकडे काय आहे, नागपुरात कोण आहे आपल्यासाठी, कुठं आंदोलन करता येईल, काय परिस्थिती आहे, सगळे आंदोलक घरी निघून गेले की जे म्हणत होते की आम्ही सहा सहा महिन्याच्या तयारी चालू आहे त्यापैकी काहीच तिथं दिसलं नाही, नव्हतं. आणि दरम्यान दरम्यान बच्चू कडूंच्यासाठी म्हणून धावून येत असणारे मनोज जरांगें हे तिथे आल्यानंतरही बच्चू कडू सोबत काही जे पाच सहा शेतकरी नेते मुख्यमंत्र्यांशी किंवा मंत्री सरकारशी चर्चा करायला गेले, त्यात बच्चू कडूंना का नेलं नाही, का नेलं नाही हा संशोधनाचा किंवा हा मुद्दा आहे मंडळी. कारण दुश्मन का दुश्मन दोस्त होत आहे. मनोज जरांगें आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये प्रचंड मतभेद आहेत आणि ते कधी अजून एकमेकासमोर जेव्हा येतील आणि त्यावेळेस मनोज जरांगें आपल्याला काय प्रश्न विचारेल याची भीती राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आहे. त्यामुळे कदाचित किंवा माझ्या उत्तम माहितीप्रमाणे मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाकडून किंवा मुख्यमंत्र्याकडून आलेल्या सूचनेवरच बच्चू कडूंनी मोजकेच पाच सहा लोक आपल्यासोबत घेतले, मोजकेच. त्यामध्ये एका नेत्याशी वादही झाले होते तिथं, पण ते ठरवून की यांना यांना घेऊन या, बच्चू कडूंना सांगितलं गेलं असेल की यांना यांनाच घेऊन या, मनोज जरांगें नको. आणि मग बच्चूला असं वाटलं की हो खरंच मनोज जरांगेंना जर आपण नेलं तर देवेंद्र फडणवीस आपल्याला नाराज होईल किंवा आपलं जे काही आतलं चालू आहे, आतलं आतले जे संबंध आहेत आगामी काळात जे आपल्याला दिसतील ते मग मुख्यमंत्री आपल्याला ॲग्री होणार नाही त्या कामासाठी. म्हणून जरांगेंना बाजूला सोडून दिलं आणि जरांगेंना बाजूला ठेवत हे शेतकरी नेते तिथं गेले आणि काय तह करायचा आहे तो केला की जी तारीख त्यांनी इतक्या दिवसाची घेतली आणि त्यावर मग नंतर मनोज जरांगेंचा एक प्रकारे हा अवमान नाही काय की एवढ्या मोठ्या लवाजमा असणाऱ्या राज्यातील एक एक नंबरचे आंदोलक असणाऱ्या की ज्यांनी अगदी सरकारला प्रत्येक आंदोलनामध्ये घाम फोडलेला आहे, घाम फोडलेला आहे, घाम. बच्चू कडूच्या आंदोलनात सरकारला घाम काय टिसूभरही घाम सरकारच्या चेहऱ्यावर कुठे दिसला नाही, काही दिसला नाही. कारण बच्चू कडूच्या पाठीशी लोकच नव्हते. खरी मागणी ही बच्चु कडू आता शेतकऱ्यासाठी करतायत हे जेव्हा शेतकऱ्यांना समजलं काहीतरी मुद्दा पाहिजे, विधानसभेमध्ये आपण नाही चर्चेत असलो पाहिजे, प्रसिद्धीच्या झोतात असलो पाहिजे, यासाठी म्हणून बच्चू कडूंनी स्वतः केलेलं आंदोलन आणि त्याला मग निवडक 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 लोकांनी मिळालेली साथ असं केलेलं आंदोलन. आणि मग त्याला असं वाटलं की आपल्याला आता जर मनोज जरांगें जर साथ देतात ते आंदोलनाला खूप मोठी म्हणजे स्वरूप येईल. पण जरांगेंनी साथ जरी दिली तरी त्याचे साथ बच्चू कडूंना घेता आली नाही. बच्चू कडूंनी जे त्यांना करायचं आहे तेच केलेलं आहे. बच्चु कडू जरी म्हणत असले की माझ्यावर तीनशेच्या वर गुन्हे दाखल आहेत, कारवाया झालेल्या आहेत, मला आता नोटिसेस येत आहेत वगैरे वगैरे वगैरे, बच्चू भाऊ हे तुम्ही केलेले आंदोलन आणि त्या आंदोलनातली तुमची असलेली भाषा, आंदोलनातलं तुम्ही तुम्ही केलेलं ते काय अशी नशील ते रामायण महाभारत याच्यामुळे तुमच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. कुठलंही सरकार आंदोलकांवर एवढे गुन्हे दाखल करत नाही. तुम्ही मंत्रालयामध्ये शिवीगाळ कराल, सरकारला नालायक म्हणाल, अधिवेशनामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं गुरमीनं बोलाल, त्यामुळे सरकार आणि यंत्रणा ही तुमच्यावर लक्ष ठेवून आहेच ना.
खरं म्हणजे ही खरी तुमची अग्निपरीक्षा होती बच्चू. नागपुरात तुम्ही काय करता, नागपुरात तुम्ही किती पद्धतीने सरकारला वेठी धरता त्यावर तुमची अग्निपरीक्षा होती, पण तिथे तुम्ही नापास झालेल्या. आणि मनोज जरांगे सारख्या एवढ्या आंदोलकाला आपण बोलावल्यानंतर त्यांना आपण सोबत न नेणं हे काही तुम्हाला वाटते काय लोकांना माहीत नाही. कारण देवेंद्र फडणवीसांच्या एका फोनवर शिंदेच्या सोबत जाणारी व्यक्ती आमदार एका फोनवर, म्हणजे याचा अर्थ हे लोकांना माहीत आहे की बच्चु कडू आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध कसे आहेत. मग आपले मधुर संबंध असताना या मनोज जरांगेंना जर सोबत नेलं आणि मनोज जरांगेने तिथं जर त्याचं काहीतरी सारखं उलटं केलं तर आपले संबंध खराब होतील, या दाट भीतीपोटी मनोज जरांगेंना बच्चू कडूंनी तिथं नेलं नाही. आणि हीच बाब खऱ्या अर्थाने या या आंदोलनामध्ये अनेकांना खटकते आहे आणि त्यामुळे बच्चु कडू विरुद्ध मनोज जरांगें असा संघर्ष सुद्धा आगामी काळामध्ये होऊ शकते. किंवा बच्चू कडूंनी ज्या ठिकाणी हे आंदोलन थांबवलं किंवा बच्चू कडूंनी जे मुदत दिली त्याला जर मनोज जरांगें आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात आलं तर या तीस जूनच्या आत एखादं मोठं आंदोलन मनोज जरांगें सुद्धा सरकारला वेठीवर धरण्यासाठी करू शकतात. कदाचित आगामी हिवाळी अधिवेशनाच्या आत जवळपास तरी मनोज जरांगें अशी घोषणा करेल असं मला वाटतं. कारण बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना काही मिळालेलं नाही. जो आज मरायला तयार आहे, म्हणजे आज मरते आहे मरते आहे, त्याला आज काही सलाईनची, इंजेक्शनची, गोळ्यांची गरज आहे, त्याला सहा महिन्यांना तुम्ही इंजेक्शन गोळी देत असाल तर तो वाचणार नाही. हे जे मनोज जरांगें म्हणतात त्यामध्ये तथ्य आहे. आणि त्यामुळे बच्चू कडूंनी खरंच त्याच वेळेस जर मनोज जरांगेचा आदर केला असता तर सरकारला विचार करावा लागला असता की नाही, आता बच्चू कडूच्या सोबत मनोज जरांगें आहे. आणि दोन्ही तिन्ही आंदोलक जर एकत्र झाले असते तर निश्चितच शेतकऱ्याला शेतकऱ्याची सातबारा कोरा झाला असता. पुढे करायचा आहे, अमुक करायचा आहे, ढमुक करायचा आहे, हे जे आता खुद बच्चू कडूच्या तोंडून सांगितले जाते की जो बच्चु कडू आमदारांना मारा, आमदारा ठोका, मुख्यमंत्र्यावर बोला असे फक्त सभेत बोलत होते, ते आता सरकारची बाजू घेत आहेत. त्यामुळे बच्चु कडू इथं सपशेल या आंदोलनामध्ये जे काही आंदोलनं केली असतील त्यापैकी हे आंदोलन बच्चू कडूचं साफ पाणी झालं असं मला वाटते. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी आपला sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.